तर आज छान असा गुरुवार आहे आणि दर गुरुवारी मी छान अशी नवीन मांडणी करून घेते. तर तुम्ही बघू शकता आज मी ना राणी कलरचा रंगाचा वापर केलेला आहे, म्हणजे आपला जो डार्क गुलाबी रंग असतो त्याचा मी वापर केलेला आहे. मस्त सर्व राणी रंगाचं मला मिळालं. हा खालचे वस्त्र तुम्ही बघू शकता, हे एका साडीचाच माझा ब्लाऊज पीस आहे, पैठणी साडीचा, तर तो वापरला इथे. हा सुद्धा एका अजून एक साडीचा ब्लाऊज पीस आहे. तर मी शिवणार नाही आहेत हे दोन्हीही ब्लाऊज, कारण अशा रंगाचे भरपूर ब्लाऊज पीस झालेले आहेत. आणि मागे ना मी एक विकत घेतला होता, त्याच्यावरती छान अशी डिझाईन आहे. तर मी जवळून पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवेन ना, तेव्हा तुम्ही पाहालच. तर देव वगैरे छान असे स्वच्छ लख्ख करून घेतलेले आहेत. आणि चांदीच्या देवांना तर आठवड्यातून एकदा तरी व्यवस्थित असं डीप क्लीन करावंच लागतं, तर त्यामुळे हे करून घेतलं आहे. आणि आता मी देवांची इथे मांडणी करत आहे. तर अजून एक गोष्ट दाखवायची होती, तर हे बघा, हे स्वामींसाठी ना छोटंसं मी सिंहासन आणलेलं आहे, लाकडी सिंहासन आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर स्वामींना मी आतापर्यंत असा पाट आहे माझ्याकडे, ह्याच्यावर ठेवत होते, आणि अजून एक छोटासा ब्राऊन रंगाचा पाट आहे त्याच्यावर ठेवायची. तर म्हटलं असं छोटासं सिंहासन आपण आणूया, जसं की गणपती बाप्पाचं हे चांदीचं आहे, तर हे मी लाकडी छोटंसं सिंहासन घेतलेलं आहे स्वामींसाठी, ते पण खूप छान वाटतंय. तर ह्या माझ्याकडे पादुका आहेत बघा. जेव्हा स्वामींची पुण्यतिथी होती ना, तेव्हा माझ्या जुन्या घरी सर्वात पहिल्यांदा ह्या मूर्तीची आम्ही पूजा केली होती आणि तेव्हाच या पादुकासुद्धा आम्ही आणलेल्या होत्या आणि त्याचीसुद्धा पूजा केली होती. तर मला ना ह्या पादुका खूप आवडतात, खूप म्हणजे व्यवस्थित छान अशा आहेत, खूप डिझाईन नाही आहे आणि स्वच्छ पण पटकन होतात. तर एका ह्याच्यामध्ये ना मी ह्या मातीच्या ठेवते, तर ह्या लक्ष्मीच्या समजून मी ठेवते, पण आता खाली इथे ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळे मी तिथे स्वामींजवळच ठेवते. आणि तसंही आपण स्वामींना सगळ्या स्वरूपात पाहतो, आपल्यासाठी स्वामी हे सर्वच देवांसमान आहेत. मग तुम्ही कृष्ण म्हणा त्यांना, विठ्ठल म्हणा, महादेव म्हणा, काहीही म्हणा, देवीच्या स्वरूपात सुद्धा आपण स्वामींना पाहतो. तर हे बघा मातीच्या आहेत. आणि माझ्याकडे ही सुंदर अशी गाय वासराची मूर्ती आहे, छोटीशीच आहे, मी खूप मोठी घेतली नव्हती. आणि ना ह्याच्यावर खूप डिझाईन वगैरे नाही आहे, बघा तुम्ही, अगदी लहान आहे. मी बोटाला दाखवलं तर बघा तुम्ही, इतकीच आहे.
तर जेवढी तुमची मूर्ती प्लेन असेल, नितळ असेल ना, तेवढी ती स्वच्छ करून घ्यायलाही छान पडते. तर तुम्हाला मी मूर्तीमधला फरक दाखवते की क्लीन करायला कसा प्रॉब्लेम येतो. आता ही जी मूर्ती आहे बघा, ह्याच्यामध्ये हा मोर आहे, ह्याला भरपूर म्हणजे खाच खळगे आहेत बघा. त्यामुळे हे तुम्ही बाकी कशानेही क्लीन केलं तरी पटकन स्वच्छ होऊ शकत नाही. तुम्हाला ह्याच्यासाठी रुपेरीचं लिक्विडच लागतं. तशीच ही अजून एक मूर्ती आहे अन्नपूर्णा देवीची. हिला बघा, ही वेणी वगैरे किती ह्याला डिटेल वर्क केलेला आहे. तर हे रुपेरीच्या लिक्विडशिवाय स्वच्छ होणं शक्यच नाही आहे. मी मूर्ती ह्याच्यासाठी दाखवते कारण मी तुम्हाला कधीच दाखवल्या नव्हत्या. तसंही माझ्या व्हिडिओमध्ये दिसतात मूर्ती, कारण की खूप माझ्या देवाऱ्यामध्ये मोकळं आहे असं खूप मी गोष्टी ठेवलेल्या नाही आहेत. तर ही बऱ्यापैकी आधी घेतलेली आहे, म्हणजे मला सांगू ह्या मूर्तीला ना 11-12 वर्ष झालेली असतील. तर ह्याला खूप ह्याला आहे डिझाईन, पण तेवढं नाही आहे जेवढं सरस्वतीच्या मूर्तीला आहे किंवा अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आहे. तर हे बघा, तर असं आहे. आणि ही बाळकृष्णाची मूर्ती आहे, ही माझ्या लग्नाच्या आधीपासूनच आमच्या घरी आहे, पण ही नितळ आहे बघा, ह्याला ना खूप डिझाईन वर्क नाही आहे खूप. तर ही ना अगदी कोलगेट जरी लावलं ना तुम्ही तरीसुद्धा ही स्वच्छ होते, कोलगेटने सुद्धा ही मूर्ती स्वच्छ होते, इतकी ही छान मूर्ती आहे. म्हणजे त्याला जास्त कोरीव काम नसेल ना अशा मूर्त्या बघून घ्या, त्या स्वच्छता करण्यासाठी सोप्या पडतात. आणि स्वामींची मूर्ती पण दाखवते तुम्हाला, आता तीच राहिली आहे, दाखवतेच आहे. तर हे बघा, ह्याची पण उंची बघून घ्या, हे बघा एवढीच आहे, ह्याहीपेक्षा कमी आहे, आपलं जे बोटाचं पेर असतं त्याहीपेक्षा कमी आहे. तर हे बघा, ही अशी आहे स्वामींची मूर्ती. तर मूर्ती घेताना ना त्या भरीव असाव्यात असं सांगितलं जातं, मग त्यामुळे माझ्या बहुतेक मूर्त्या म्हणजे या सगळ्या भरीवच आहेत. तर ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते आपली. तर असो, चला आता मी माझ्या हे सगळं आपल्या पिंक रंगाचं आहे, तर त्यामुळे बाळकृष्णाला सुद्धा आम्ही आता गुलाबी रंगाचाच त्यांना वस्त्र घालणार आहे. तर त्यांना मी सजवते, पूजा करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर माझ्या बाळकृष्णाचे वस्त्रसुद्धा तुम्हाला खूप आवडतात, तर त्याच्यावरती सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ जन्माष्टमीच्या पूर्वी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण वस्त्र छोट्या मूर्तींचे ना भरपूर झालेले आहेत, का त्याचं कारण पण तुम्हाला माहीत आहे. माझ्याकडे राधाकृष्णाची अजून एक छोटी बालस्वरूपातील मूर्ती आहे आणि ही एक बाळकृष्णाची मूर्ती आहे, म्हणजे एकूण 3 मूर्ती आहेत. तर तिघांनाही कपडे लागतात, म्हणजे तिघांनाही मी वस्त्र घालते, तर त्याच्यामुळे तिघांचे मिळून असे भरपूर वस्त्र आहेत आणि मी ते बदलत असते एकादशीला वगैरे, आणि ह्यांचे तर आठवड्याच्या आठवड्याला बदलले जातात.
कारण मी दर गुरुवारी इथे चेंजेस करते, हे सगळं वस्त्र चेंज करते आणि बाळकृष्णाचे चेंज करते, त्यांचे एकादशीला चेंज करते आणि थीमनुसार सगळ्यांचे कपडे असतात, त्याच्यामुळे मला भरपूर लागतात एक रंगाचे, त्याच्यामुळे माझ्याकडे 3 तरी वस्त्र आहेत. तर त्याचा पण डिटेल व्हिडिओ मी दाखवेनच लवकर. तर असो, मी आता पूजा करून घेते. तर मी नेहमी एखादं काहीतरी खेळणं आहे ना हे बाळकृष्ण जवळ ठेवत असते. तर मागच्या वेळी मोर होते, तुम्ही बघितलं असेल नीट डिटेलमध्ये. तर आत्ता मी घोडे ठेवते. असे माझ्याकडे पोपट आहेत, मोर आहेत, घोडे आहेत, गाय आहेत 2. तर मला असं काहीतरी नवीन नवीन बाळकृष्णाजवळ ठेवायला आवडतं, तर आज मी हे ठेवते. तर मंडळी, तुम्ही मला ना नेहमी एक गोष्ट विचारता, ते म्हणजे की ते तांब्या भांडं मी माझ्या देवाऱ्यामध्ये का ठेवते, तर त्याच्याबद्दलसुद्धा आज मी माहिती देणार आहे. तर आपलं जे देवघर आहे तिथे आपल्या हाताच्या उजव्या साईडला आपल्याला जलपात्र हे कधीही भरून ठेवायचं असतं. म्हणजे जेव्हा पाण्याचे भांडे नेहमी हे भरलेले असते ना, तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा सुनिश्चित होतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी श्रद्धा आहे की जेव्हाही देवाला तहान लागते तेव्हा देव हे पाण्याच्या पात्रामधून पाणी घेतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. तर चांदी, तांबे, कांस्य किंवा पितळेच्या पाण्याची भांडी ही सर्वोत्तम मानली जातात. त्यामुळे धार्मिक ग्रंथ आणि वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्षातील पाण्याचे भांडे हे कधीही रिकामी ठेवू नये. रिकामी पाण्याचे भांडे हे अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. असे म्हणतात की देवाला जेव्हाही तहान लागते तेव्हा ते पाण्याच्या पात्रामधून पाणी जर त्यांना मिळाले नाहीत तर ते क्रोधित होतात आणि त्या घराचा ते त्याग करू शकतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या ह्या वाढू शकतात. तर त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपल्या देवघरामध्ये जेही आपण भांडं ठेवणार आहोत पाण्याचं, ते कधीही रिकामं झालं नाही पाहिजे. रिकाम्या पाण्याचे भांडे आहे ना हे घरामध्ये कधीही आपल्याला पैशाची कमतरता आणू शकतं, आर्थिक स्थिती ही आपली कमकुवत होऊ शकते, आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. तसेच देवांनासुद्धा कधीही जे तुम्ही भांडं ठेवणार आहे ते रिकामी होऊ देऊ नका, ते अशुभ मानलं जातं. त्याच्यामुळे सदैव आपल्या देवघरामध्ये जे पूजा कक्ष आहे त्यातील जे पाण्याचं भांडं आहे ते नेहमी तुम्ही त्या पात्रामध्ये पाणी हे भरून ठेवा आणि आपले देव हे तहानलेले राहू नयेत याची काळजी घ्यायची असते. म्हणून हे भांडं आपल्याला छानपैकी असं भरून ठेवायचं असतं, कारण बरेचदा आपण देवांना नैवेद्य ठेवतो पण पाणी ठेवायला विसरतो. त्यामुळे एक वेळ जरी आपण नैवेद्य नाही ठेवला ना तरीसुद्धा आपण देवाला जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा देव आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे.
हल्ली ना पावसाने ही अशी थोडीशी फुलं येतात. बघा, ही कालच आणली आहे तरी पण अशी झालेली आहे थोडीशी. तर देवांना वाहू की नको असं मी विचार करते. पण आता पांढऱ्या रंगाची आता अशीच 2-4 फुलं उरलेली आहेत, त्यामुळे आता हे गुलाब आहेत ना, गुलाब बघा किती व्यवस्थित राहतात. ह्याला ना एक आठवड्यापेक्षा जास्त होऊन गेलेला आहे, तरी पण बघा किती व्यवस्थित आहेत. हे मागच्या गुरुवारी मी आणलेले आहेत आणि फ्रीजमध्ये हे जसे होते तसेच आहेत.
तर देवाला नैवेद्य दाखवताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे त्याबद्दल सुद्धा आता मी तुम्हाला सांगते. तर जेव्हाही आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा नैवेद्य दाखवताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच नैवेद्याचे ताट हे आपल्याला ठेवायचे आहे. आणि नैवेद्य दाखवण्यापूर्वी आणि दाखवल्यानंतर आपल्याला महाराजांना मुजरा करून घ्यायचा आहे. नैवेद्यावरती आपल्याला तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही देवाला हा नैवेद्य दाखवू शकता. आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण स्वतः भोजन करायचं नाहीये. तर आता बघा गुरुपौर्णिमा लवकरच येणार आहे आणि तुम्ही जर आता स्वामी चरित्र सारामृत वाचणार आहात 21 दिवसांचं, 7 दिवसांचं, 3 दिवसांचं, तर त्यावेळी तरी हे जेवढे दिवस तुम्ही करणार आहात पारायण तेव्हा तरी तुम्ही हे नैवेद्याची गोष्ट पाळा, म्हणजे दोन्ही वेळा महाराजांना नैवेद्य हा दाखवा. आणि ताजं जेवण दाखवायचे, जर तुम्ही सकाळी ताजं जेवण बनवत असाल तर ते दाखवायचे आणि रात्री पुन्हा जर तुम्हाला ताजं जेवण तयार करायचं नसेल तर फक्त महाराजांपुरता थोडासा भात तुम्ही करून त्याच्यावरती दूध किंवा दही हे तुम्ही त्यांना अर्पण करू शकता किंवा साखर, दूध साखर, पोहे याचा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवू शकता. आणि नैवेद्य दाखवताना देव्हाऱ्यामध्ये निरांजन हे जळत ठेवायचं आहे. आपले जर देव्हाऱ्यामधले दिवे हे जर त्यावेळी विझलेले असतील, मंद झालेले असतील तर आपण नवीन दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, निरांजन लावून घ्यायचं आहे, निदान उदबत्ती तरी लावायची आहे.
तर हे बघा स्वामींचं हे नवीन सिंहासन आहे आणि स्वामी खरंच खूप सुंदर दिसत आहेत. या नवीन सिंहासनामुळे ना मला दोन्ही बाजूंना सुद्धा फुलं ठेवता येतात. तर आज सर्व देवींना मी गुलाब वाहिलेले आहेत आणि गणपती बाप्पाला ही तगराची वेणी आणली होती ती वाहिलेली आहे आणि आज तेलाचे तुपाचे दोन्हीही दिवे मी इथे लावून घेतलेले आहेत. आणि आपले स्वामी महाराज तुम्ही बघू शकता कसे दिसत आहेत बघा, खूप सुंदर खूप सुंदर दिसत आहेत. आणि हे जे तुम्ही स्वामींचं वस्त्र पाहत आहात ना, तर हे मार्गशीर्षमध्ये आपण महालक्ष्मीसाठी जे वस्त्र आणतो तर त्याच्यामध्ये एक दुपट्टा असतो, तर तो मी इथे स्वामींना घातलेला आहे, कारण तो तसंही वर्षभर पडून राहणार, तर त्याचा काहीतरी वापर व्हावा.
तर बघा, अशी ही गुलाबी रंगामध्ये छान अशी सजलेली माझी पूजा आहे आजची. तर मी दरवेळी कोणता तरी एक रंग घेते आणि त्याची थीम करते आणि तशी पूजा करत असते. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा.